खरं तर आज हा व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की वसई विरार महानगरपालिका क्षेत्र आणि या क्षेत्रामध्ये संपूर्ण हा जो ज्या संदर्भात मी चर्चा करणार आहे किंवा बोलणार आहे हा स्पेशली सांगायचं म्हटलं तर हा संपूर्ण शहराची दुरवस्था झालेली आहे. परंतु जो विभाग आमच्या अंतर लोकांच्या रहदारीच्या संदर्भात किंवा ज्या रस्त्याने मोठी रहदारी असा एक रस्ता जो विरार स्टेशनपासून विरार हायवेपर्यंत वीर सावरकर मार्ग, ज्याला चंदनसार रोड म्हटलं जातं, या रस्त्यावर अनेक असे खड्डे पडलेले आहेत. आता खड्डे पडलेले तर खड्ड्यांचा विषय अनेक पक्ष, अनेक लोक, अनेक अगदी म्हणजे सामान्य नागरिक वगैरे सगळे जाऊन या खड्ड्यांसंदर्भात महानगरपालिकेत तक्रार करतायत आणि त्या आपल्या व्यथा मांडतायत. मला वाटतंय गेल्या आठ ते दहा दिवसापूर्वी खड्ड्यामध्ये पडून एका महिलेचा, शिक्षिकेचा मृत्यू झाला. वारंवार खड्ड्यामध्ये लोक पडतायत, गाड्या. त्यानंतर अजून एक सांगायचं म्हटलं तर परवा दिवशीच कुंभारपाडा या ठिकाणी एक खड्ड्यामध्ये रिक्षा गेली, पुढचं चाक, आणि ती रिक्षा वरून उडून दरीमध्ये म्हणजे गटरामध्ये पडली. अशा प्रकारच्या खड्ड्यांमुळे नुकसान किंवा खड्ड्यांमुळे हा त्रास जो जनतेला होतोय आणि ह्याचं निराकरण करण्याचं कारण किंवा ह्याचं जे जो प्रॉब्लेम्स आहे हा सॉल्व्ह करण्याचं कारण वसई विरार महानगरपालिकेचं आहे. वसई विरार महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मी काय सांगतोय, अधिकारी जे वसई विरार महानगरपालिकेचे अधिकारी कुंभकर्णासारखे झोपलेले आहेत, त्यांना कोणत्याही प्रकारचा फरक पडत नाहीये. मस्त आता दोनशे तीस करोड रुपयाची महानगरपालिका बांधली, त्याच्यामध्ये सर्वांसाठी फुल एसी, त्याच्यामुळे एसी मध्ये बसून ह्यांना काही होत नाहीये. सकाळी घरातून यायचंय, चांगल्या हायफाय गाड्या आहेत, त्या गाड्यातून यायचंय, ह्यांना यांना कोणत्याही प्रकारचा धक्का लागत नाहीये किंवा लागत नसावा असं म्हणावं लागेल. परंतु हे त्या ऑफिसमध्ये बसून त्यांना काही फरक पडत नाहीये. फक्त टेंडर काढणे आणि त्याचं कमिशन घेणे असेच धंदे चालू आहेत. त्याच्यामुळे मी एवढं सगळं सांगण्याचं कारण की ते अधिकारीच हे अशा प्रकारचे वागतायत. आता जर मी ह्या विषयावर बोलायला गेलो तर बरंच काही आणि संपूर्ण अधिकाऱ्यांना माहिती आहे की बोलायला सुरुवात केली तर लोक खूप कार काही बोलू शकतात, परंतु हा वीर सावरकर मार्ग जो आहे या मार्गावर अनेक खड्डे पडलेले आहेत. मला वाटतं स्टेशनचा एरिया असेल, गणपती मंदिर एरिया असेल, साईबाबा मंदिर असेल, त्याच्यानंतर चंद चंदनसार असेल, पुढे गेल्यानंतर कातकरीपाडा आहे, बरफपाडा आहे, अशा अनेक ठिकाणचे जे रस्त्याची दुरवस्था किंवा रस्त्याची परिस्थिती झालेली आहे याला संबंधित अधिकारी आणि त्यांचे काम न करणारे इंजिनियर जबाबदार आहेत का, का त्यांना जबाबदार धरायचं, हे तुम्ही अधिकाऱ्यांनी सांगणं गरजेचं आहे. आणि आता आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतोय, मी आज सन्माननीय बांधकाम विभागाचे उपअभियंता सूर्यवंशी साहेब यांना भेटलो आणि यांना सांगितलं, संपूर्ण हकीकत सांगितली. त्या अधिकाऱ्यांनी त्यांचे जे ज्या ज्या विभागातले इंजिनियर आहेत त्यांना कॉल केला होता आणि सांगितलं, मी आता माझ्या माहितीप्रमाणे दोन वाजून वीस मिनिटं झालेत, आज वार आहे शुक्रवार, आणि त्याच्यानंतर ज्या ज्या विभागातले इंजिनियर आहेत त्या त्या विभागातल्या इंजिनियरांनी त्या इंजिनियरांना मला स्वतः मी स्वतः घेऊन त्या इंजिनियरांना त्या रस्त्याने चालणार आहे आणि ते खड्डे दाखवणार आहे. त्या त्या विभागातल्या इंजिनियरचा त्या त्या ठिकाणापर्यंत जिथपर्यंत त्याचा एरिया आहे तिथपर्यंत त्यांना माझ्यासोबत चालत यायचं आणि ते खड्डे मी त्यांना दाखवणार आहे. जर असं ना न केल्यास त्या संबंधित विषयाला किंवा संबंधित जो घटना घडेल ह्याला त्या विभागाचे आत्ता इंजिनियर जबाबदार असतील. त्याच्यामुळे मग ते स्टेशन परिसरातले जे इंजिनियर असतील, गणपती मंदिर परिसरातले असतील, साईनाथ नगर परिसरातील किंवा चंदनसार परिसरातील, मी त्यांच्यासोबत जेवढं चालायचं तेवढं चालण्यासाठी तयार आहे. पण त्यांनी चालत माझ्यासोबत पूर्ण फिरून या रस्त्यांची पाहणी करायची आहे आणि हे रस्ते खड्डे जे आहेत हे लवकरात लवकर भरायचे, लवकरात लवकर नाही तर तुमच्या ज्या उपअभियंता यांनी आज तुम्हाला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिले आहेत की तुमच्यासोबत संबंधित व्यक्ती येतील, चर्चा करतील किंवा त्यांच्यासोबत तुम्ही फिरा. जर मी सांगून तुम्ही ऐकत नसाल तर तुमच्या अधिकाऱ्यांचं तरी ऐकाल अशी अपेक्षा बाळगतो आणि तसं न केल्यास पुढची कारवाई किंवा पुढची प्रक्रिया काय असेल हे आम्हाला मनसेच्या लोकांना चांगलंच माहिती आहे. आज हात जोडून उद्या हात सोडून. जय हिंद, जय महाराष्ट्र.